शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन Junnar तालुक्यात ठिकठिकाणी मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. आळेफाटा परिसरातील श्री जे. R. Gunjal English medium school, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आळेफाटा, शिवछत्रपती माध्यमिक विद्यालय आळेफाटा, ज्ञानमंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज आळे, ज्ञानराज इंग्लिश मीडियम स्कूल आळे, याचबरोबर जिल्हा परिषद माळवाडी नेतवड, तालुका Junnar, जिल्हा पुणे येथेही मोठ्या उत्साहात ध्वजारोहण साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद माळवाडी शाळेमध्ये ध्वजारोहणाचा अनोखा उपक्रम पाहावयास मिळाला. या ठिकाणी गावातील ग्रामस्थ, शालेय व्यवस्थापन समिती, शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक यांच्या सहकार्याने ध्वजारोहणाचा मान हा दरवर्षी 15 ऑगस्टच्या दिवशी गावातील ज्या विद्यार्थ्याला इयत्ता 10वीमध्ये सर्वात जास्त गुण मिळतात त्याला दिला जातो. तर 26 जानेवारी या दिवशी इयत्ता 12वीमध्ये गावातून सर्वात जास्त गुण मिळणाऱ्या विद्यार्थ्यास दिला जातो. यावर्षी ध्वजारोहण सार्थक निलेश बटवाल या विद्यार्थ्याच्या हस्ते करण्यात आले. या विद्यार्थ्यास मार्च 2025 या परीक्षेमध्ये इयत्ता 10वीमध्ये 92.20% गुण मिळाले होते. ठिकठिकाणी या अनोख्या ध्वजारोहणाचे कौतुक होत आहे.